नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा शेतकरी उद्याचा राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिवाळी सोयाबीन ह्याविषयी थोडीशी माहिती. हे सोयाबीन आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. बदलते वातावरण, लेट होणारी थंडी व सततचा पाऊस या कारणामुळे गेले तीन ते चार वर्षापासून आम्ही हे असं पीक घेऊन पाहत आहोत. हे सोयाबीन पहिल्या साली आम्ही जास्त उन्हाळ्यामध्ये पेरून पाहिली, जानेवारीमध्ये पेरून पाहिली होती. त्या टायमाला काय झालं, सोयाबीन पुढे ऊन वाढत गेलं आणि पाण्याचं प्रमाण जास्त लागण्यामुळे सोयाबीनचं उत्पन्न घटत गेलं. त्यामुळे आता आपण काय केलं आहे, दोन वर्षापासून सोयाबीन काढली की एक पंधरा ते वीस दिवसाच्या फरकाने किंवा एक महिन्याच्या फरकाने जसं आपली जमीन नीट होईल तशी सोयाबीनची पेरणी करतो. हे सोयाबीन पेरून जवळजवळ आता पंचेचाळीस दिवस होत आले आहेत. आता काही प्रमाणात ही सोयाबीन फुलामध्ये फुलाच्या अवस्थेतून समोर जात आहे. ह्या सोयाबीनचं उत्पन्न पाहायला गेलो आपण तर आपल्या नैसर्गिकरित्या पावसाळी असणाऱ्या सोयाबीनपेक्षा एक क्विंटल कमी पकडल्या जातं आणि बदलत्या वातावरणामुळे हे खूप छान उत्पन्न असं वाटतं आहे. कारण हरभरा जर घ्यायचा झाला तर हरभऱ्याची पेरणी आत्ता केली आणि नंतर दिवाळीच्या सुस टायमाला आपण पेरणी केली, दिवाळीनंतर एखादा पाऊस झाला तर हरभरं खूपच कमी प्रमाणात झडतीला उतरतं आहे आणि मर जास्त होते, म्हणजे खोडाळी हो किंवा पाऊस सहन होत नाही हरभऱ्याला. त्यामुळे सोयाबीनवर सोयाबीन पीक घेणे एक चांगला प्रयोग असा वाटतो आम्हाला. जितकी सोयाबीन एकरी तेरा चौदा क्विंटल होते पावसाळ्यात, तर ही समजा आपण बारा क्विंटलच पकडू. आणि खर्च पाहायला गेला तर सोयाबीनला खर्च खूपच कमी येतो, कारण दुसऱ्या मालापेक्षा सोयाबीन थोडी खर्चिक कमी आहे. दोन फवारण्या, एक डी ए पीची बॅग, एक सोयाबीन एकरी तीस किलो असा खर्च होतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी एक बदलत्या निसर्गामुळे हे पीक घेऊन पाहावे अशी नम्र विनंती. नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, फॉलो करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.